तर मित्रांनो, आज मी अ, माझ्या मित्राकडे आ- इलो होतो आहे, संदीप धुरी म्हणून. हे बघा, तर अ, त्यांच्याकडे ते वाघ पिटाळणी ना तुमच्याकडे. आज कुठलं या तुमचं सण?
देवदिवाळी.
देवदिवाळी आहे ना. तर अ, देवदिवाळीसाठी इलो होते, बोलवलं होता. तर म्हटलं जाऊया. आणि आता हे त्यांचं वाघ पिटाळणी चालू आहे. हे बघा, अ, गाव कुठलं तुमचं?
दाभोळे पाटकर.
दाभोळे पाटथर ना. हां. तर हे बघा, हे आता लहान मुलांका त्यांच्यानी अ, हे केलं नाही वाघ. आणि आता हे सर्व गाराणं बिराणं घातल्याने सर्वांनी गावठ्यांनी.
जाऊन दे जा, परत मार.
आणि आता हे आता वाघ पळते, त्यांच्या पाठोपाठ हे सर्व धावणार.
ए नको नको, अरे पळा का हे ठेवतो तुला. ए नको, ए धावा नको, धावा नको, ए धावा नको, धावा नको, सावका सावका चला. बाकी न तो पुढलो वाघ आडाईत नव्हता त्यांका.
तो नवीन आहे ना रे, नवीन आहे ना तो.
वाघांची पोटा नाही भरली होती.
हा, पाट्याचा भरला लास्ट नंबर.
त्या जनावर मोठा जा.
हा,
अर्धा अर्धा पण त्या माका वाटतं ना जंगलाच्या बाहेर येत नाही.
आता हे नारळ फोडलेले आहेत, ते आता त्याची ते खिरापत बनवणार.
किती झाले रे?
आणि इकडे सर्व भाविक सर्व बसले होते बघा.
नाही झाले. हा झाले. लाईनीत राहा.
आता ते सीमा ओंडळूक जाणार.
आता हे सीमा आता हे सीमा ओंडळून जाणार ना, हे खैपर्यंत जातात असे, म्हणजे लांबपर्यंत जातात.
ते आहे ते लांब पडलं.
आणि ते एक किलोमीटर आता हे धावणार.
हा,
आणि त्यांच्या पाठोपाठ किती जण असतात तरी?
ए गाज्या, ए गाज्या,
अच्छा, दोन तीन. वाघ चपला घालूक लागले.
पत्री मारलेली आहे त्यांच्याला. आता पत्री मारलेली. आता पत्री मारला. गाज्या तू जात ना
ही आता वाडी, ही आता वाडी दाखव.
ए आ, हे पा आता पिशेसून जाताना घेऊन जा आणि ते पानात वर.
आणि आता ही अं, हे काका आता वाडी दाखवतील.
त्यांका दाखव, त्यांका त्यांका जरा दाखव.
हां, ही आता ही वाडी आता कोणाक दाखवणार काका?
पान खाली कर.
का
सीमेवर.
सीमेवर दाखवणार. आणि तिकडे त्यांची सीमा त्या साईडला.
सीमेवर.
तरी आता हे तुमचं किती वर्ष झालं म्हणजे असं पारंपरिक?
हे पारंपरिक पारंपरिक.
अच्छा.
वडा घेऊन जा किरण, वडा घेऊन जा.
आता वाघ धावणार.
ए, रकडे. काकाच्या वाटून जा. ए, केशा.
हे असे ओरडत ओरडत जातात वाघांका. आणि आता त्या अं, तो ब्रिज आहे, ते आता थंयसून सर्व पास होणार. तिकडे देवस्थान आहे त्यांचं कडक, त्या देवस्थानाकडे जाऊन हे करणार.
ते वाघ गेले होत. पुढच्या भागात तुमका दाखवू. हे बघा, त्यांच्या आता ते टाळे बिळे टाकून दिले नाही होत. हे बघा, वाघ चालले. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.